कृष्ण काय आणले? कृष्ण काय आणले?
चिनर बटर.
काय?
चिनर बटर.
काय आणले?
बटर.
कसला बटर?
चिनर बटर.
चिनर बटर.
मला बी माहित नाही.
अरे चिनर बटर नाही, ते काय तुला माहितीये का?
काय?
काय माहितीये का? याला म्हणतात chicken roll shawarma, chicken shawarma म्हणतात. काय म्हणतात? हा, चिकना शर्मा नाही, चिकन शॉर्मा.
चिकन शर्मा.
नाही बाबा मला.
काय म्हणतात?
ही काय बघा पांढरे.
ताटान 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 आपल्याला खायला ताटान की बाळा.
अयो, नाही बाबा मला. अहो, ती बघा की.
बरं बरं ठीक आहे. आता अक्का खाऊन दाखव बरं तू, तूच खाऊन दाखव बघू.
नाही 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 बाबा आता नाही.
प आपण पहिला आपण आहे पहिला पहिला तू तू अक्का तोंडात घालून दाखव. मग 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 तुला अजून एक काहीतरी गिफ्ट देणार मी.
काय हिरना
देणार देणार म्हणजे हो, हे नाही हे नाही, तू फक्त खाऊन दाखव.
हिरना
वाव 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 वाव.
कुठनं कुठनं खाऊन दाखवू?
हा ही ही असं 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 इथून इथून धर धर धर, ही काढ, हे कागद काढ, कागद काढ, कागद काढ काढ. ओके, आता अक्क खाऊन दाखव बरं.
खाली बोल.
हा धर लवकर लवकर धर. तसं नाही, हातात धर की तुझ्या काय जनावर आहे तसं पाणी प्यायला. हातात धर दोन्ही.
कागद काढ.
नको कागद तसा. नीट धर, नीट धर, नीट धर, नीट धर की आपा सांडल केला का?
तुझ्या अंगात लागतंय.
नीट धर केला का? तो कधी खात नाही का? नीट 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 का एवढा. इकडून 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 इकडून. अर सांडला सांडला सांडला.
आणि नीट खा केला का तसं काय खातो? दरी हातात.
Sir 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 तुला म्हणलं होतं का नाही ताट आण जा.
जा जा परत पण.
हा जा ताट आण जा आता. मम्मीला देऊ का? पहिलं कोणी खायचं? पहिलं कोणी? नंतर नंतर कोणी खायचं? कोणीच नाही का? नीट नीट बस. नंतर कोणी खायचं?
तुम्ही.
हा परत आपा आपाला द्यायचा. आणि नीट बस की तसल्या का टांगड्या वर करतो खेकड्या. जा लवकर खालना ताट आण जा, पाणी आण जा. पाणी पण आण लवकर आण. आपा तुम्हाला खायचं का?
काय ते?
ह्याला म्हणतात चिकन शॉर्मा मैद्याचा.
ह्याच्यात काय?
त्याच्यात आहे चिकनचे पीस आणि मसाले. हम्म एक घास धरा, एक घास खावा.
खावा तुम्ही. नको बाबा मला.
का नको? परत माणसाला दिलं ना बाबा आपा तुम्ही खाली जाऊन आईपाशी रडत बसता. ए तुला खायचं का?
तुम्ही खाऊ आधी.
नको.
होय होय.
हम्म
डोसा आहे डोसा.
डोसा नाही आपा, ते डोसा नाही.
हे काय एकदा ह्याला चारला होता मी.
चारला होता का? तरी म्हणलं पोरग तुम्हाला का सोडत नाही.
चारला होता.
कृष्णा चल लवकर, तुझं खाऊन टाकेन सगळं बाबा मग मी.
असलं गोल केलं त्याच्या कोथमीर टमाटर टाकून असं
हा काय कुत्र टाकाय? हा जय कुत.
कोथमीर टमाटर हे टाकून त्याला दिलं.
काय म्हणतात त्याला पण?
Sir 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 sir. हम्म Pizza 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 खाल्ला होता.
मासा नाही, pizza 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 चारला मला.
एकटाच खातो लागा बाहेर जाऊन काय पण. चलो खाओ.
हो.